छोट्याशा नदीवरचा पूल ओलांडला आणि डाव्या बाजूचे वळण घेतले की आपण अलगद आधारघरापाशी येतो. आधारघर एका आयताकृती भूखंडावर बांधले गेले असून त्याच्या पुढचा भाग सुशोभित झाडलोटांनी सजवलेला आहे. मुख्य प्रवेशद्वारापासून आधारघराच्या मुख्य दारापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा सुंदर रस्ता आहे. त्याच्या दुतर्फा रंगीत सुगंधित फुलझाडे आहेत. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला वृक्षराजीच्या सावलीत सुंदर झोपाळा आणि बसण्यासाठी बाके आहेत. आधारघराच्या कॅरिडॉरमध्ये पाहुण्यांकरिता आणि वृद्धांकरिता ओळीने खुर्च्या मांडलेल्या. तिथेच कार्यालयाचा काही भाग. आधारघराच्या संस्थापिका संचालिका मीराताई लाड यांची राहण्याची खोली. मीराताई उच्च विद्याविभूषित. आयुष्याच्या मध्यावर त्यांची तरुण कर्तबगार मुलं आजारात गेली. मीराताई आणि त्यांचे यजमान या आघाताने व्यथित झाले. पण पराभूत झाली नाही ती त्यांची असीम जीवननिष्ठा, सामाजिक कार्याची विलक्षण जाण. आपल्या उच्चशिक्षित मित्रपरिवाराच्या साहाय्याने मग त्यांनी घेतलेला निर्णय. त्याचे रूपांतर ज्येष्ठांसाठी, मानसिकदृष्ट्या रुग्ण ठरलेल्यांसाठी,
शारीरिक दुर्बलतेमुळे
पासष्ट सत्तरीच्या पलीकडे गेलेल्या म्हणून परावलंबित्व आलेल्या ज्येष्ठांसाठी आधार ठरू शकेल अशा सर्व सोयींनी माफक पैशात उपलब्ध होईल असा निवारा आधारघरांची सुरुवात अशी झाली. मीराताई सत्तरी पंच्याहत्तरीच्या स्वतः आजारपणाला सामोरे जात इतरांना बळ देणाऱ्या काटक उंचपुऱ्या प्रकृतीच्या डोक्यावरचे केस विरळ आणि पांढरे होत गेलेले. अध्यापनात त्यांचा सुरुवातीचा काळ गेलेला. एकोणीसशे पन्नास नंतरच्या समाजवादी विचारांच्या बुद्धिमान माणसांमध्ये, सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये आणि राजकीय नेत्यांमध्ये त्यांची उठबस. त्यांच्या संबंधीचे नानाविध प्रसंग, तपशील त्यांच्या संभाषणातून सतत जाणवतात. त्या तशा करड्या शिस्तीच्या, क्वचित कोरडे वाटावे असे बोलणाऱ्या, पण अंतरी अपार प्रेमीपणा भरून राहिलेला. त्यांच्या कर्तृत्वावर आणि नेतृत्वावर आधारघर उभे आहे. आधारघरात फेरफटका मारला की मराठी साहित्यिकांची आपल्या मोजक्याच कलात्म रेषांमधून जिवंत व्यक्तिचित्रे रंगविलेले चित्रकार ओक यांची असंख्य चित्रे ठिकठिकाणी लावलेली दिसतात.
ओक आपल्या आयुष्याच्या अखेरच्या दिवसात इथे राहायला आले होते. एक दोन दिवस राहिलेही होते. आजार बळावला म्हणून परत गेले. ते गेलेच. त्यांच्या चित्रांच्या रूपाने आधारघराने ओकांची स्मृती अखंड जपली आहे.
आधारघराला कारणपरत्वे मी अनेकदा भेटी दिल्या आहेत.
प्रत्येक वेळी किमान तास दीड तास तिथे राहिलो आहे. तिथल्या पन्नास पंच्याहत्तर माणसांचे चेहरे वाचण्याचा मी यथाशक्ती प्रयत्न केला आहे. तिथल्या प्रत्येक चेहऱ्यामागे एक एक दुःखद करुण वेदना आहे. तिला तिचा असा स्वतःचा इतिहास आहे. या इतिहासाच्या अथांग डोहात डोकावण्याचा प्रयत्न करणे जवळजवळ अशक्य, कारण यापैकी काही मानसिक रुग्ण. माझ्यासमोर तीस पस्तीस वर्षांचा तरुण उभा होता. अंगात बनियन आणि लेहंगा होता. डोळ्यांत नाही म्हटले तरी तेज होते. आपण त्यांच्या नजरेला नजर दिली तर तो काही बोलू पाहतोय, सांगू पाहतोय असं वाटत राहते. काही वेळा आपण जे बोलतोय ते त्याच्यापर्यंत पोहोचतीये का असा प्रश्न पडतो. असा धट्टाकट्टा निरोगी पुरुष कुणाशी एकही शब्द न बोलता अस्थिरपणे भिरभिरत राहतो. त्याचा कुणाला काही उपद्रव नाही, तरीही मन कुरतडत राहते. असे कोणते दुःख, असा कोणता आघात त्याच्या मनावर झाला असेल?
आधारघरात काही पुरुषांच्या, काही स्त्रियांच्या खोल्या आहेत.
एका मोठ्या हॉलमध्ये पंचवीस तीस कॉट्स. तिथे एका कोपऱ्यात एक वृद्ध आडवे तसे जागे, डोळ्यांमध्ये पाणी साचलेले. त्यांच्या आजूबाजूच्या वस्तू सुखवस्तूपणाच्या खुणा दर्शवणाऱ्या. नजीकच्या भिंतीवर त्यांच्या तरुणपणातला पतीपत्नीचा फोटो फ्रेम केलेला. फोटोतील दोघांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता पुरेपूर. वैभवशाली सुखपूर्ण दिवसातील स्मृती म्हणून त्या वृद्धांनी तो फोटो जवळ बाळगलेला. ते निपुत्रिक असतील का? ते विधूर असतील का? त्यांच्या मुला सुनांच्या गोकुळापासून त्यांना दूर ठेवले असेल का? त्यांना शारीरिक व्याधी असेल का? प्रश्नांच्या असंख्य मुंग्यांनी मेंदू पोखरून काढायला सुरुवात केलेली.
वेळ दुपारच्या तीन साडेतीनची,
तीन चार. स्त्री पुरुष पत्ते खेळण्यात मग्न.
म्हणजे यांना बऱ्यापैकी समजते. चहाच्या वेळेला एका बाईंनी प्रत्येकाला चहा दिला. काहींच्या औषधाची वेळ झालेली. चहाबरोबर दोन चार बिस्किटांचे तुकडे दिल्यावर त्या बाईंनी संबंधितांच्या हातांवर औषधांच्या गोळ्या ठेवल्या. एका बाजूला वर्तमानपत्रामध्ये तोंड खुपसून एक मध्यमवयीन स्त्री. तिच्या नवऱ्याने म्हणून पर्यायाने नातेवाईकांनी तिला टाकलेली. आधारघरात ती आयुष्य व्यतीत करते आहे. तारुण्याच्या नव्हाळीच्या काळात तिने पतीविषयी, मुलाबाळांविषयी, संसाराविषयी काही स्वप्ने बाळगली नसतील का? लग्नानंतर केव्हा तिला एकाकी जीवनाला सामोरे जावे लागले असेल? काय झाले असेल? पती व्यसनी, छंदीफंदी. तिची कूस उजवली नसेल म्हणून तिच्या माथी हे भोग. एका टक्कल असलेल्या, गोल चेहऱ्याच्या, बुटक्याशा वृद्धाभोवती असेच समवयस्क. टेबलावर त्यापैकी एकाने ठेका धरलेला आणि ते गात राहिलेले. प्रिये पहा, रात्रीचा समय सरुनी येत उषःकाल हा. थोड्या वेळाने टिपेला गेलेला त्यांचा आवाज थांबला. मग टाळ्यांचा कडकडाट झाला. बुवा आता दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई होऊन जाऊ द्या. बुवा त्यावर केविलवाणेसे हसले आणि क्षणार्धात त्यांनी एकनाथांचे ते भारूड गायला सुरुवात केली. गाताना त्यांच्या मानेच्या शिरा फुकत राहिल्या. आमच्यातील हे बालगंधर्व आहेत, कोणीतरी मला सांगत होते. त्यांच्या डोळ्यांमध्ये विलक्षण भाव पाझरले. मग ते काहीसे आपल्याला प्राप्त न झालेल्या उषःकालामध्ये बुडून गेले. केविलवाणेसे झाले. पलीकडे दोन कॉट्सवर दोन माणसे. त्यातील एक तरुण तर दुसरे वृद्ध. तरुणाची नजर छताकडे लागलेली. अखंड टक लागल्यासारखे त्याचे पाहणे. ही बापलेकाची जोडी. मुलाची अशी ही अवस्था आणि वडीलही जरा जर्जर. मुलाची देखभाल करण्यासाठी वडीलही इथे आले. कोणीतरी मला सांगत होते. काही काळाने पुन्हा मी तिथे गेलो तर मुलाच्या जागी अन्य कोणी. यांचा मुलगा होता. अलीकडेच तो गेला. सुटले बिचारे. मला माहिती पुरवली गेली. वडिलांच्या डोळ्याला अखंड सतंधार. आधारघराच्या बाहेर झोपाळ्यावर एक पन्नाशीची बाई झोके घेत होती. मी सांताक्रूझला राहायची. माझी बहीण वांद्र्याला. सुरुवातीला मी बहिणीकडे राहायची. मग इथे कोणी आणले आठवत नाही, ती म्हणाली. आधारघराच्या शेजारी एक चौऱ्याऐंशी वर्षांचे गृहस्थ भेटले. चांगले धडधापट. पूर्वी ते प्राथमिक शिक्षक होते.
स्थानिक वृत्तपत्रांमधून सामाजिक प्रश्नांवर त्यांचे लेखनही प्रकाशित झाले होते. त्यांनी पूर्वीच्या, बहुधा ते नोकरीत होते तेव्हा असलेल्या जिल्हा परिषद अध्यक्षांचे चरित्रही लिहिले होते. ते सकाळी संध्याकाळी अर्धा पाऊण तास चालण्याचा व्यायामही घेत असत. ते विदूर होते. त्यांच्या नावावर वडिलोपार्जित गडगंज इस्टेट होती. त्यांच्या मुलांना ती विकून हवी होती. या गृहस्थांचा मुलांच्या प्रस्तावाला विरोध म्हणून ते इथे राहिलेले. कोणाचे काय प्रश्न असतील सांगता येत नाहीत.
एकदा आधारघरात विलक्षण धावपळ सुरू झाली.
रक्तदाबाच्या विकारामुळे मीराताई आपल्या खोलीत आराम करीत होत्या. सुरुवातीला नेहमीच्या गोळ्या घेतलेल्या. तोंडाला चव नाही म्हणून अन्नावरची वासना उडालेली. अशक्तपणा खूप वाढलेला. संध्याकाळी तर त्यांना ग्लानी आली. कर्मचाऱ्यांची काळजी वाढली. डॉक्टरांना फोन गेले. नजीकच्या शहराच्या एका हॉस्पिटलमध्ये त्यांना आयसीयूत ॲडमिट करावे लागले. त्यातच त्यांना सौम्य हृदयविकारही येऊन गेलेला. सगळे चिंताक्रांत. औषधोपचारानंतर यथावकाश त्या बऱ्या होऊन परतल्या. दुसऱ्या दिवसापासून त्या कामासाठी उभ्या राहिल्या. काय व्हायचे ते होईल, तोपर्यंत आपण आपले काम करीत राहायचं, त्या म्हणाल्या. अशी त्यांची चिवट आणि जिवट जीवन जिज्ञासा. काम करताना, मीटिंग्जला उपस्थित राहताना, आधारघरासाठी शासनाकडून किंवा धनिकांकडून पैसे मिळवताना त्यांच्यातील चपलता आणि तत्परता वाखाणण्याजोगी. मीराताईंनी आपल्या आचरणानं घालून दिलेला आदर्श त्यांच्या सहकाऱ्यांमध्येही उतरला आहे. अनित त्यांच्यापैकी एक. तो नवीनांना प्रवेश देतो, खर्चासंबंधी हिशेब ठेवतो, कॉम्प्युटरवर नोंदी करतो. इतकेच नव्हे तर आधारघरातील वृद्धांचे वाढलेले केस आणि दाढ्यांचे खुंट तो लीलया कापतो. हे काम हलके आहे असा किंतु त्याच्या मनात नसतो. आधारघराच्या एका खोलीत त्र्याण्णव वर्षांचे एक गृहस्थ कॉटवर पहुडलेत. पंचावन्न वर्षाहून अधिक वैवाहिक जीवन त्यांनी भोगले. आयुष्यात सुखदुःखाचे प्रसंग झेललेत. नातवंडे पतवंडे त्यांनी पाहिलेत. शरीर थकले आहे. पूर्वीसारखे अन्न आता घेता येत नाही, पण पातळ पेजवर आणि पेयांवर चालले आहे. डोळ्यांवर जाड भिंगाचा चष्मा घालून ते माणसे ओळखण्याचा प्रयत्न करतात. जवळच्या स्टँडवर ठेवलेली स्वामी समर्थांची पोथी ते अधूनमधून वाचण्याचा प्रयत्न करतात. आता त्यांना पत्नी, मुले, नातवंडे या आप्तांपेक्षा त्यांच्या बालपणीच्या आठवणी आठवतात. त्यांचे परकेपण जाणवते.
त्यांच्या आत्याने सुरुवातीला सांभाळ केल्याने त्यांच्या म्हशींच्या गोठ्यात केलेली कामे आठवतात आणि आठवणी एकमेकात मिसळतात, फिक्कट होत जातात. जागृती विस्मृतीच्या पसाऱ्यात ते हरवतात. अशा नाना व्यक्तींच्या नाना कहाण्या. एक एक व्यक्ती म्हणजे एक एक स्वतंत्र न उकळणारे गूढ.
कोणीही सहृदयी माणसाने आधारघरात यावे, काही काळ थांबावे आणि मानवी जीवनाचा अतर्क्य, अनाकलनीय आणि विस्मयकारक जीवनाचा रंगीबेरंगी गोफ पाहण्याचा प्रयत्न करावा.